छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने आयोजित पथ्रोट दिव्यांग मेलघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्थाद्वारा संचालित ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूल येथे राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कर्तृत्ववान महिलांचा जिजाऊ सन्मान पुरस्काराने माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मगरोळे, पथ्रोट पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनायक लंबे यांच्या हस्ते जिजाऊ प्रतिमा देऊन कर्तृत्ववान महिलांचा सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य वासंतीताई मगरोळे, प्रमुख पाहुणे म्हणून ठाणेदार विनायक लंबे, मनोहर पाटील गोरले, पोलीस पाटील नितीन गोरले, जवलापूर पोलीस पाटील अश्विनी बायस्कार, कासमपूर पोलीस पाटील मोनिका बांते, सुलभा गोरले, संस्था अध्यक्ष प्रशांत गोरले, सचिव मनीष हावरे, रवी शुक्ला, ज्येष्ठ अंगणवाडी सेविका मीरा मालखेडे, मामराज कडू यांच्या उपस्थितीत जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या हस्ते फोटोचं पूजन करण्यात आलंय आणि पथ्रोट, रामापूर, जवलापूर, कासमपूर, विकापूर येथील बचत गटाच्या गटप्रवर्तिका, सी आर पी, आशा वर्कर, महिला पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जिजाऊ पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षीय भाषणात वासंती मंगरोळे यांनी विचार व्यक्त करताना म्हणालेत की सावित्री जिजाऊचे विचार प्रत्येक महिलांनी आत्मसात करणं आजची काळाची गरज आहे, असं प्रतिपादन यावेळी केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीष हावरे यांनी केलंय, तर संचालन संस्थाध्यक्ष प्रशांत गोरले यांनी केलंय. आभार प्रदर्शन अर्चना हरले यांनी केलंय. कार्यक्रमाचे नियोजन शिक्षक आणि कर्मचारी यांनी योग्य नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केलाय.
परंतु सर्व मला बोलवलं आयोजकांनी, त्याबद्दल त्यांचे आभार. अ, सांगायचा विषय असा की मी मी जिजाऊंच्या जिल्ह्यातलाच आहे. मी चिखलीचा मूळचा, बुलढाणा जिल्ह्यातील. आज जिथे जिजाऊ उत्सव चालू आहे आणि दरवर्षी आम्ही जात असतो तिथे, पण आता यावर्षी ते तुम्ही ड्युटी लावल्यामुळे <laughs> तिथे जाणं झालं नाही. परंतु त्या जिजाऊ सृष्टीला जाऊन जे वंदन आम्ही करतो नेहमी, ते एवढ्या जिजाऊंना आज वंदन केलं तर ते पावन झालं असं मी समजतो. तर म-
समर्थवान आपल्या समोर आहेत विवेकानंदजी, यांचा सुद्धा जन्मदिवस. या दोघांच्या जन्मदिवसानिमित्त आज हा लहानसा सोहळा, एक कर्तृत्वाचा पुरस्कार द्यायचा, सन्मान करायचा, या निमित्ताने आपण इथे जमलोत. या कार्यक्रमाला उपस्थित या ज्ञानसाधना न्यू प्रायमरी इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष प्रशांतजी गोरले.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.